अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास माझे वैशिष्ट्य ह्या व्हिडिओ आपणापुढे सादर करणार आहे. मी रिटायर महाराष्ट्र राज्य शासन पुरस्कृत शिक्षिका आणि आतापर्यंत सर्व कामे नियमित करीत असते. आणि जेव्हा कोरोना आणि असं लिखाणाचं छंद असल्यामुळे गाणे, कविता, डोहाळे गीत, पाळणा गीत, असं घोषवाक्य, सगळं प्रकारचं लिखाण माझं झालेलं आहे. शाळेत मुलींना शिकवताना बोबड गीतं, बडबड गीतं सर्व मी स्वतः तयार करायची आणि त्यांना शिकवायची. अशा प्रकारे नंतर घरी राहिल्यावर लिहितच राहिली. 4 पुस्तकांचं प्रकाशनसुद्धा झालेलं आहे. आणि आता कोरोनाचा काळ, तेव्हा तो कोरोनाच्या काळामध्ये म्हणजे तोंडाला तो मास्क बांधून घरातच बसायचं, घरातच राहायचं. माझी नात मोबाईल घेऊन बसली होती. मी तिला म्हटलं, का गं बाई, तू मोबाईल आहे, तुम्ही गाणे गाणे ऐकता, सगळं काही करता, आणि का गं मी माझ्या कविता अशा म्हटला त्या मोबाईलमध्ये तर चालणार आहे का? मग ती हसायला लागली. म्हणे, आजी चांगली आयडिया. मग तिनं माझे चॅनल काढून दिलं, RASABHARIT KAVYA channel काढलं, सरळ जीवनधारा चॅनल काढलं आणि मोबाईल घेऊन दिला. आणि तो मोबाईल पण मला शिकवून दिला, व्हिडिओ कसा काढायचा, कसा हळूहळू हळूहळू त्या नातींकडून मी शिकली. आणि व्हिडिओसुद्धा आज 900च्या घरात माझे यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा सुरू आहे. अशा प्रकारचं माझं वैशिष्ट्य काय आहे, तर हे मी माझ्या ह्या कवितेमध्ये आपणापुढे सादर करणार आहे. ते पहा. माझे वैशिष्ट्य. 83 वर्षे पूर्ण होऊन 84 वर्षात पदार्पण केले. 83 वर्ष पूर्ण होऊन 84व्या वर्षात पदार्पण केले. पण माझ्या नियमित कामापासून मी तसूभरही नाही ढळले. पण माझ्या नियमित कामापासून मी तसूभरही नाही ढळले. सकाळी 6 वाजता उठते, ब्रश करते, फ्रेश होते.
मग अद्रक गवती चहा टाकून सगळ्यांचा चहा मीच करते. एक तास बाहेर काठी हातात घेऊन चालते, चालतच राहते आणि व्यायाम करणारे, फिरणारे बघून मजा वाटते. एक तास बाहेर काठी घेऊन चालत राहते. व्यायाम करणारे, फिरणारे बघून मला मजा वाटते. घरी आल्यावर आंघोळ करते. 2 अंडे 1 फळ खाते. घरी आल्यावर आंघोळ करते. 2 अंडे 1 फळ खाते. माझे स्वतःचे कपडे मीच धुते, वाळत टाकते. माझे स्वतःचे कपडे मीच धुते, वाळत टाकते. सकाळ सकाळ पेपर वाचते. मग काही लिखाणाचे सुचते. सकाळ पेपर वाचते, काही लिखाणाचे सुचते. कविता, डोहाळे गीत, पाळणा गीत असं सारखं लिहित राहते. कविता, डोहाळे गीत, पाळणा गीत असं सारखं लिहित राहते. यूट्यूबवर माझे 2 चॅनल आहेत. यूट्यूबवर माझे 2 चॅनल आहे. मग RASABHARIT KAVYA सरल जीवनधारा, RASABHARIT KAVYA सरल जीवनधारा. यूट्यूबवर माझे 2 चॅनल आहे. RASABHARIT KAVYA सरल जीवनधारा. कोरोनाच्या काळात नातीने मोबाईल शिकवून व्हिडिओ लावले कराया. कोरोनाच्या काळात नातीने मोबाईल शिकवून व्हिडिओ शिकविले कराया. व्हिडिओ शिकविले कराया. जीवन जगण्यात मजा आली. व्हिडिओ यूट्यूबवर पाहू लागले. जीवन जगण्यात मजा आली आणि यूट्यूबवर व्हिडिओ पाहू लागले. माझे एकंदर व्हिडिओ झाले 900. माझे एकंदर व्हिडिओ झाले 900. आता लाखो प्रेक्षक साथ देऊन पाहू लागले. लाखो प्रेक्षक साथ देऊन पाहू लागले. मी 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 महाराष्ट्र राज्य पुरस्कृत शिक्षिका, अनेक पुरस्काराने आहे सन्मानित. मी महाराष्ट्र शासन पुरस्कृत शिक्षिका, अनेक पुरस्कारानेही आहे सन्मानित. तीन पिढ्यांची नाती जपून शेजारी मित्रमंडळीशी वागते आदरायुक्त. तीन पिढ्यांची नाती जपून शेजारी मित्रमंडळी सगळ्यांशी वागते आदरायुक्त. कुटुंबात माझ्या हातच्या आवडत्या भाज्या घालते त्यांना खाऊ. कुटुंबात माझ्या हातच्या आवडत्या भाज्या त्यांना घालते खाऊ. आम्ही तुझ्या वयाचे झाल्यावर काही करू शकणार नाही, कुटुंब लागले बोलू. आम्ही तुझ्या वयाचे झाल्यावर काहीच करू शकणार नाही, लागतात बोलू. की आम्ही जर तुझ्या वयाचे झाले तर आम्ही तुझ्यासारख्या भाज्या किंवा स्वयंपाक करू शकणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया ते व्यक्त करतात. माझी आरोग्यदायी पाककृती व्हिडिओवर देत असते. माझी आरोग्यदायी पाककृती यूट्यूबवर व्हिडिओ देत असते आणि प्रेक्षकांच्या गोड गोड टिपण्या हर्षाने बघत राहते. प्रेक्षकांच्या गोड गोड टिपण्या हर्षाने बघत राहते.
आहे मज आरोग्याची साथ, सतत व्हिडिओचा ध्यास. आहे मज आरोग्याची साथ, सतत व्हिडिओचा ध्यास. मम मेंदू चालना मिळे, मम मेंदू चालना मिळे, नवीन विचार सुचतात. मम मेंदू चालना मिळे, नवीन विचार सुचतात. मी स्पष्ट आणि सत्य बोलते. मी स्पष्ट आणि सत्य बोलते म्हणून सगळ्यांना आवडते. मी स्पष्ट सत्य बोलते म्हणून सगळ्यांना आवडते. मला वयाचं नाही राहत भान, आनंदाने खडखड हसते. मला वयाचं नाही राहत भान, आनंदाने खडखड हसते. मला वयाचं नाही राहत भान, आनंदाने खडखड नाचते. आनंदाने खडखड नाचते. आनंदाने खडखड हसते. आनंद हसते, खिदळते आणि सगळ्यांमध्ये सामील होते. लहान मुलांमध्ये लहान मुलासारखं, मोठ्या माणसामध्ये मोठ्या माणसासारखं, अशा प्रकारचा आजपर्यंतचा माझा 84 सालातील पदार्पणाचं जीवन सुरळीत चालू आहे, निरोगी चालू आहे आणि अद्यापर्यंत मी कार्यरत आहे. काही सुचलं लिहिते आणि आपले सकाळ संध्याकाळ यूट्यूबवर व्हिडिओ देते आणि आपणापुढे सादर करते. हा व्हिडिओसुद्धा माझे वैशिष्ट्य अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.